कांदा बघा साधारण कारक आहे, पाहू शकता. कांदा पाहू शकता, 28 रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला. आवक साधारण कारक आहे आज. 29 रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता, 28 रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता. गोल्टा कांदा, लाल कांदा क्वालिटी पाहू शकता, 27 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आवक साधारण कारक आहे. चिंगळी कांदा, कांद्याची साईज आणि क्वालिटी पाहू शकता, 20 रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला. बदला कांदा 15 रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता. मोठा कांदा 28 रुपये ते 31 रुपये किलो दर भेटलेला आहे. मीडियम कांदा, गोल्टा कांदा 25 रुपये ते 27 रुपये किलो दर भेटलेला आहे. चिंगळी कांदा 17 रुपये ते 21 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि बदला कांदा 15 रुपये ते 22 रुपये किलो दर भेटलेला आहे.